महाविकास आघाडीतील जागा वाटपावर चर्चा चालू असतानाच काही जागा घोषित केल्यानं मोठी नाराजी महाविकास आघाडीत दिसत आहे. याविषयी काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात यांनी नाराजी व्यक्त केली आहे. महाविकास आघाडीचा धर्म पाळावा असं त्यांनी म्हटलं आहे. शिवसेना उद्धव ठाकरे यांनी पुनर्विचार करावा असं देखील यावेळी त्यांनी म्हटलं आहे.
आज शिवसेना उद्धवजींच्या शिवसेनेने यादी जाहीर केलेली आहे. खरं म्हणजे त्यामध्ये सांगली त्यांनी जाहीर करणं किंवा मुंबईमधलं सुद्धा धारावी जिथे येते तो मतदारसंघ जाहीर करणं हे योग्य झालं नाही असं माझं मत आहे. त्यांनी असं जाहीर करायला नको होतं ज्यावेळेस आम्ही चर्चेमध्ये आहोत. यामध्ये शेवटी एकत्र ज्यावेळेस आम्ही आघाडी आहे तो आघाडी धर्म असतो आणि तो सर्वांनीच पाळला पाहिजे. त्यामुळं त्यांनी हे जागा जाहीर करणं योग्य नाही. आमचा आजही आग्रह या जागेसाठी आहे. एवढंच नाही तर भिवंडीच्या जागेसाठी सुद्धा आमचा आग्रह आहे आणि या बाबतीत जे जाहीर केलं आहे त्या बाबतीत शिवसेनेने फेरविचार करावा असे मी म्हणेल.
मात्र देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या बाबत टीका करताना म्हटलं आहे, महाविकास आघाडीच्या कुणाचा पायपूस कुणात नाही अशी टीका केली आहे. यावेळी महाविकास आघाडीत काही अलबेल नसल्याचं दिसतंय.
बाहेर पडल्याचं एक चित्र समोर येत आहे आणि जरांगे पाटलांचं वंचित सोबत कुठेतरी ट्युनिंग होत आहे, काय सांगाल?
असं आहे की महाविकास आघाडीमध्ये कोणाचा पायपूस कोणाच्या पायात
सगळ्यांना माझी विनंती आहे, सगळ्यांना ज्याच्या ज्याच्यापर्यंत, सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, ज्याच्या ज्याच्यापर्यंत माझा आवाज जातो आहे सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांच्या नाश्त्याची व्यवस्था लायब्ररीमध्ये हॉलमध्ये केलेली आहे, तिथे जाऊन सगळ्यांनी नाश्ता करावा, पाणी प्यावं, नंतर मग आपल्या गावाकडे प्रस्थान करावं.
या ठिकाणी सीट्स डिक्लेअर करतायत. एकमेकांच्या सीट्सवर ते कॅन्डिडेट डिक्लेअर करतायत. आणि ही जी सगळी परिस्थिती आहे ती पाहून अनेक लोक येत्या काळामध्ये महाविकास आघाडीतनं बाहेर पडतील असं आम्हाला चित्र दिसत आहे. बाकी वंचितचं आणि त्यांचं काय झालं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या संदर्भात मला काही बोलायचं नाही.
सर, ठाकरे गटाची लिस्ट, उमेदवारांची लिस्ट बाहेर जाहीर झाल्यानंतर काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये कुठेतरी धुसफूस सुरू झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे, काय सांगाल?
असं आहे की सन्मान्य उद्धव ठाकरेजींचा अनुभव आम्ही खूप वर्ष घेतलेला आहे, त्यामुळे आम्हाला याची सवय आहे. आता काँग्रेसला त्यांच्यासोबत राहायचं असेल तर त्यांनाही त्याची सवय करून घ्यावी लागेल, ते असंच वाटतं.
यामुळे महाविकास आघाडीतील जाहीर झालेल्या जागा या वादग्रस्त ठरू शकतात व त्यात बदल होऊ शकतो असा अंदाज लावला जातोय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.